ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
Buddhist राष्ट्र आहेत ती सर्व राष्ट्र याच्या पाठीमागे उभं राहिलेले आहेत. आणि होतं आपलं त्या ठिकाणी जे रस्ते पाहिजेत, त्या ठिकाणी जी व्यवस्था व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. बुद्धगया झाडाखाली भरायची, अंगावर कपडा नसणारी पोरं बसायची आणि आम्हाला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तिथं महाबोधी विहाराची सुरक्षितता त्यांनी संधी नाही आणि त्याच्यामध्ये बुद्धगयाचे भाग घेतलेला आहे आणि भीमराव साहेबांनी सगळ्यांना आदेश दिलेला आहे की हा उपक्रम लावायचा आहे. आपण आता महाबोधी विहार हे 1900 बौद्ध लोकांच्या ताब्यात मिळायचे आहे, शांत बसायचं नाही, आपण सर्वांनी प्रतिज्ञा केली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपल्याला सातारमध्ये मंडळी म्हणा किंवा भारतीय बौद्ध महासभा किंवा अनेक
भारतीय संविधानाला मानणाऱ्या सर्व संविधानप्रेमी जनतेला मंगलकामना. आज भिक्खू संघाच्या माध्यमातून महाविहार मुक्तीसाठी जे आंदोलन उभं केलेलं आहे त्या आंदोलनासाठी उपस्थित सर्व माझे भिक्खूगण या सर्वांना वंदन करून आपण या ठिकाणी बोधी महाविहार हे आजही बौद्धांच्या ताब्यात नाही. या देशामध्ये अनेक जाती, अनेक धर्म, पंथ ही मंडळी राहत असताना प्रत्येकाला आपलं धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे. प्रत्येकानं आपल्या धार्मिक स्वातंत्र्यानुसार आपल्या दैवतांची पूजा करावी हे भारतीय घटनेनं दिलेलं सर्वांना अधिकार आहे. परंतु गेले हजारो वर्ष बौद्धांचे पवित्र स्थळ असणारे, जे फक्त भारतासाठीच नाही तर संपूर्ण देशासाठी एक प्रेरणास्थान, ऊर्जास्थान असणारे बुद्ध विहार हे आजही बौद्धांच्या ताब्यात नाही. 1949चा महाबोधी ॲक्ट नुसार हे विहार हे आजही हिंदूंच्या ताब्यात आहे. या ठिकाणी 5 बौद्ध भंते आणि 4 बौद्ध भंते आणि 4 इतर समाजातील लोक आणि एक कलेक्टर यांची नेमणूक करून हे आजही बौद्धांच्या ताब्यापासून वंचित केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आमची एकच अपेक्षा आहे, बाबासाहेबांनी दिलेला हा धम्म आम्हाला आहे, हा जागृत ठेवायचा आहे. तथागत भगवान बुद्धांचा धम्माचा प्रचार सम्राट अशोकांनी केला. 84,000 विहार या देशामध्ये बांधले गेलेले आहेत. आम्ही फक्त एका विहाराची मागणी करत आहोत.
83,999 आम्हाला नको आहेत, पण आमच्या अस्मितेचा प्रश्न असणारा हे महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात असावं यासाठी गेले 50 दिवस 12 फेब्रुवारी 1995 पासून बौद्ध भिक्खूंच्या माध्यमातून हा संघर्ष बुद्धगयेमध्ये चालू आहे, देशाच्या कानाकोपऱ्यात चालू आहे, अगदी जगाच्या पातळीवर चालू आहे. परंतु येथील शासन व्यवस्था आजही न्याय देत नाही. आमची अपेक्षा आहे, आम्ही बौद्ध धम्माच्या मार्गाने चालणारे, शांतीच्या मार्गाने चालत आहोत, पण प्रसंग जर आला, जर शांतीच्या मार्गाने चालत असताना जर न्याय मिळत नसेल तर तथागताने पुढचा एक संदेश दिलेला आहे. निशस्त्रपणे आम्ही काम करत आहोत शांतीच्या मार्गाने. वेळ प्रसंगी याच भिक्खू संघाला शस्त्र सुद्धा हाती घ्यावं लागेल असाही संदेश आहे. त्यामुळं शासनानं वेळीच जागृत व्हावं आणि आम्हाला आमचा न्याय हक्क मिळावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करत आहोत. नमो बुद्धाय, जय भीम.